नमस्कार, प्रहार क्रांती न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. मी हरिभाऊ मोरे. दोन हजार चोवीस लोकसभा विधानसभाच्या अनुषंगाने आज आपण धारूरकरांवासियांच्या प्रतिक्रिया घेणार आहोत. माझ्यासोबत काही व्यापारी आहेत, आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. तर आपलं नाव?
प्रभाकर गणेश पावडे.
थोडं मोठ्याने बोलता का?
प्रभाकर गणेश पावडे.
काय प्रतिक्रिया आहेत? लोकसभेची निवडणूक लागलेली आहे, पंकजा मुंडे वर्सेस बजरंग सोनवणे असे या ठिकाणी सामना रंगणार आहे. काय प्रतिक्रिया आहेत आपल्या?
आमच्या शहराचा अतिशय महत्त्वाचा प्रश्न असलेला घाट घाट रस्ता ही अरुंद असल्यामुळं की नागरिकांना धारूर शहरातील अनेक आंदोलन केले, निवेदन दिले, तरीही आमच्या घाटाचं रुंदीकरण न झाल्यामुळं भरपूर असे अपघात होऊन सर्वसामान्य नागरिकाचा मृत्यू झाला आहे. तरी आमच्या खासदारानं किंवा आमदारानं ह्याची पूर्तता केलेली नाही. तरी अतिशय महत्त्वाचा घाटाचा प्रश्न आहे. आणि नंतर धारूर शहराच्या दळणवळण या प्रश्नावर महत्त्वाचा अतिशय मुळात आडत, लोखंडी, सावरगाव, पाडळ, शिंगी, धारूर हा रस्ता वडवणी मार्गे जातो. हा रस्ता अतिशय महत्त्वाचा आहे दळणवळणाच्या हिशोबानं. तर त्या हिशोबानं आमच्या खासदारानं किंवा आमदारानं ह्याचा सध्या पाठपुरावा केला नाही. तरी आम्ही अशी प्र विनंती करतो, तरी त्या रस्त्याला प्रशासकीय मंत केंद्रीय मंत्रालयाकडून मान्यता भेटली, तरी बी आमच्या खासदारानं किंवा आमदारानं ह्याची पूर्तता केलेली नाही. तरी धारूरच्या अतिशय महत्त्वाचा असलेला ही दोन कामासाठी त्यांना पूर्तता करावी एवढीच आमची मागणी धारूरवासियाची. बरं, यांना नाही केली, आता येणाऱ्या खासदारानं किंवा आमदारानं बी त्याची पूर्तता करावी व धारूर शहराच्या विकासाला गती मिळेल.
सध्या लोकसभा निवडणूक लागलेली आहे आणि लोकसभेमध्ये भारतीय जनता पार्टीकडून पंकजा मुंडे, त्याचप्रमाणे शरद पवार गटाचे राष्ट्रवादी काँग्रेसचे बजरंग सोनवणे हे निवडणुकीच्या रंगणात आहेत. काय प्रतिक्रिया आहेत आपल्या?
बजरंग बाप्पा सोनवणे.
का
नाही, राष्ट्रवादीच विकास करू शकते. यांना दहा वर्ष खासदारकी दिली, काय केलं आजपर्यंत यांना? धारूरसाठी काय केलं? होय,
धारूरचा विकास झाला नाही असं म्हणायचं का तुम्हाला?
नाही नाही, का काहीच नाही, बिलकुल नाही.
अजून काय प्रतिक्रिया आहेत आपल्या?
काय नाही, पाण्याचा प्रश्न मोठा आहे. कुंडलिका प्रकल्पाचा लवकरात लवकर पाणी यावं. भरपूर दिवस झाला, कित्येक वर्ष झालं पाईपलाईन रग रगडलेली आहे. असे बऱ्याच असंख्य अडचणी धारूरसाठी. स्वच्छताचा प्रश्न आहे. नगरपालिकेत काही व्यवस्थित काम चालू नाही होत. अशा बऱ्याच प्रतिक्रिया आहेत सांगण्यासारख्या. त्यामुळं बजरंग बाप्पा सोनवणे चांगल्या धडाडीचे कार्यकर्ते, तर काही ना काही करू शकते असं आमचं जनतेचं मत आहे.
मामा, काय नाव आहे आपलं?
माझं भास्कर गोपाळ चौरे.
कुठून आल्यात आपण?
मोठ्यानं बोला. मी वडून ह्याच्यावरून आलो, शारदा.
आता लोकसभेची निवडणूक लागलेली आहे. बजरंग सोनवणे वर्सेस पंकजा मुंडे असा सामना होत आहे.
हा
काय प्रतिक्रिया?
त्याचं काय सांगता नाही, जनतेचा कौल असला का.
आपल्या बीड जिल्ह्याचा विकास झालेला आहे का?
हा.
बीड जिल्ह्याचा विकास झालेला आहे का?
काय काय झालं?
काय प्रतिक्रिया आहे आपली? कुणाला मतदान करणार किंवा कुठला पसंतीचा उमेदवार आहे याला?
आम्हाला ह्या घरात बजरंग बाप्पालाच मतदान करा. मला वैयक्तिक वाटतं, माझं स्वतःच.
काय नाव आहे आपलं?
अरे भाऊ.
लोकसभेची निवडणूक लागली, पंकजा मुंडे वर्सेस बजरंग सोनवणे या ठिकाणी सरळ लढत होती.
हां
काय प्रतिक्रिया आपली या संदर्भात?
आपलं भगव बजरंग बाप्पाकडे हे आपलं लक्ष आहे आता.
अच्छा.
धारूरमध्ये काही विकास झाला नाही, काही नाही. पंधरा दिवसाला पाणी सोडायले, पाणी मिळत नाही, काही नाही, काही नाही.
मावशी, काय नाव आहे तुमचं?
भाग्यशिला बालासाहेब सोळंके.
बर.
राहणार अंजनडोह, मुक्काम पोस्ट अंजनडोह.
बर. लोकसभेची निवडणूक लागली, बजरंग सोनवणे वर्सेस पंकजा मुंडे अशी लढत होती. काय प्रतिक्रिया तुमची?
आम्ही देऊ ना बजरंग बाप्पालाच निवडून शनी.
कारण
सोय करतात ते चांगली. आम्हाला पाणी नाही आमच्या गावाला, पाण्या बिण्याची सोय करावं त्यानं. निवडून आम्ही द्यायला तयार आहे. आमचे काही काम असते त्यानं करून टाकावेत आमचे.
म्हणजे प्रीतमताई मुंडे खासदार होत्या, त्यांनी काही विकास केला नाही का आपला?
एवढीच आमची मागणी. त्यानं काही एवढा विकास केलाच नाही आमच्याकडे. जे जे तोंड बघून कामं केले त्यांचे, गोरगरिबाला काहीच केलं नाही त्यांनी.
आमचं राशनच बंद आहे ना.
राशन सध्या बंद आहे, दोन वर्ष झालं आमचं.
हा.
मग आमचं बजरंग बाप्पा काम करतात, आम्ही त्यांना निवडून देऊ, एवढीच आमचं इच्छा आहे.
हा.
आमचं काम असं त्यानं पुरं करावं.
निवडणूक लागलेली आहे, पंकजा मुंडे वर्सेस बजरंग सोनवणे अशी सरळ लढत होत आहे. काय प्रतिक्रिया आहेत आपल्या?
आमची मत असं आहे की खासदार कुणी निवडून यावे, पण आम्हाला आमच्या गावाच्या मूलभूत सुविधा मिळण्याशी आम्हाला प्रश्न आहे. आमच्या गावाच्या अपेक्षा आहेत की घाटाचं रुंदीकरण व्हावं, धारूर अंबाजोगाई रस्ता रुंदीकरण व्हावं, गावात पाण्याची समस्या सुटावी, रस्त्याची र समस्या सुटावी, हीच आम्हाला मूलभूत अपेक्षा आहे.
लोकसभेची निवडणूक लागली आहे, या ठिकाणी पंकजा मुंडे वर्सेस बजरंग सोनवणे अशी सरळ लढत होत आहे. काय प्रतिक्रिया आपली?
बजरंग सोनवणे. पंकजा मुंडेच्या प- पहिल्या बहीण खासदार होत्या, दहा वर्षात कसलाही विकास नाही, एक रुपयाचा निधी नाही धारूर तालुक्याला आणि जातीचं पातीचं राजकारण करत आहेत. धनंजय मुंडे जरा खोटं बोलून जातीचं राजकारण करत आहेत. बजरंग बाप्पा हे शेतकरी सर्व सर्वसामान्य पुत्र असल्यामुळे त्यांनाच मत द्यायचं आहे. आणि मराठा आरक्षणाला प- पंकजाताई यांनी सगळं स विरोध केला आहे आपल्याला, त्याच्यामुळे मराठा समाज हा सगळा नाराज आहे. त्याच्यामुळे पंकजाताईला नाही, बजरंग बाप्पालाच खासदार करायचं यावर्षी.
छोटे व्यापारी देखील माझ्यासोबत आहेत. या ठिकाणी आपण पाहू शकता की फ्रूटचा गाडा आहे. काय प्रतिक्रिया आहेत लोकसभेच्या निवडणुकीबाबत?
काय धारूरचा कोणताही झालेला नाहीये, रस्ते बरोबर नाही आहेत, नाल्या बरोबर नाही आहे, परंतु पाणी विकत अशा ह्याच्यामध्ये परिस्थितीमध्ये गोरगरिबांना घ्यावं लागते.
मग पंकजा मुंडे की बजरंग सोनवणे?
बजरंग सोनवणेच बरोबर राष्ट्रवादी जे होतं गॅस सिलेंडरचं हे ते, तर राष्ट्रवादीच चांगली वाटली.
बीड लोकसभा मतदारसंघामध्ये सरळ सरळ भारतीय जनता पार्टीच्या पंकजा मुंडे, त्याचप्रमाणे शरद पवार गटाच्या राष्ट्रवादी काँग्रेसची बजरंग सोनवणे अशी लढत होताना दिसून येत आहे. काय प्रतिक्रिया आहे आपली?
अ, सामना हे यांच्या दोघांमध्ये लढत अटीतटीची आहे आणि दोघंही आपल्या परीने प्रयत्न करत आहेत, परंतु तिसरा फॉर्म काळकुटे यांचा, अ, गंगाधर काळकुटे यांनी टाकल्यामुळे अ, थोड्या भावना मराठा समाजाच्या दुखावल्या गेल्यामुळे, आरक्षण न दिल्यामुळे तर तिरंगी लढतीचे चान्सेस जास्त आहेत. परंतु खऱ्या अर्थाने या दोघांची लढत आहे हे बरोबर आहे, पण काही सांगता येणार नाही की तीन समाज जसं ओबीसी आणि मुस्लिम समाज आणि मराठा समाज, तिरंगी लढतीचे चान्सेस असे वाटत आहेत. आणि खरी लढत तर दोघांच्या याच्यात काही दुमत नाही, दोघांमध्ये जास्त सामना, दोघांमध्ये जास्त लढत होईल असं वाटत आहे.
लोकसभेची निवडणूक लागली, पंकजा मुंडे वर्सेस बजरंग सोनवणे अशी लढत होती, काय प्रतिक्रिया आहे तुमची?
बजरंग बाप्पा.
कारण
चांगले माणूस आहे, शेतकरी आहे, शेतकऱ्याला ओळखते.
प्रीतमतांनी काय आपला विकास केला नाही का बीड जिल्ह्याचा?
नाही, विकास तर केला त्यांनी, पण लक्ष देत नाही बीड जिल्ह्यात जास्त, गरिबाकडे लक्ष देत नाही, त्यामुळं नाराज आहेत लोक थोडे प्रीतमताई मुंडेवर.
नमस्कार, प्रहार क्रांती न्यूज मध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. कौल जनतेचा खासदार उद्याचा या कार्यक्रमामध्ये आपण काही जनतेच्या प्रतिक्रिया घेणार आहोत. आपण विचारूया. मला सांगा बाबा, खासदारकीची निवडणूक लागलेली आहे, पंकजा मुंडे वर्सेस बजरंग सोनवणे अशी लढत होती, काय प्रतिक्रिया तुमची?
आमची प्रतिक्रिया का पंकजा मुंडे येईल.
मामा काय सांगाल,
काय
पंकजा मुंडे की बजरंग सोनवणे?
पंकजा मुंडे.
काही महिला देखील आहेत आपल्यासोबत. मला सांगा ताई, काय नाव आहे तुमचं? अच्छा, बीड जिल्ह्याच्या खासदारकीची निवडणूक लागलेली आहे, याच्यामध्ये पंकजा मुंडे वर्सेस बजरंग सोनवणे अशी लढत होती, काय प्रतिक्रिया आहे आपली? अनेक ठिकाणी अजून काही महिला आहेत. मावशी काय नाव आहे तुमचं? काय नाव आहे मामा तुमचं? काय सांगाल, बजरंग सोनवणे की पंकजा मुंडे? बजरंग सोनवणे. कारण बदल म्हणजे आपल्याला बदल पाहिजे राजकारणात. मामा, बीड जिल्ह्याच्या लोकसभेची निवडणूक लागलेली आहे, बजरंग सोनवणे वर्सेस पंकजा मुंडे अशी लढत होती, काय प्रतिक्रिया आपली?
बजरंग सोनवणे येईल वाटतो.
मामा काय प्रतिक्रिया आपली?
बजरंग सोनवणे येणार आणि दुसरं कोण येणार आहे?
काय सांगाल?
बजरंग सोनवणे.
बीड लोकसभेची निवडणूक लागलेली आहे, यामध्ये राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या वतीने बजरंग सोनवणे तर भारतीय जनता पार्टीच्या वतीने पंकजा मुंडे अशी सरळ लढत होताना दिसून येत आहे. मात्र त्यामध्ये मराठा आरक्षणाचा देखील मोठा मुद्दा आहे. गंगाधर काळकुटे यांनी देखील फॉर्म टाकलेला आहे, काय प्रतिक्रिया आहे?
एकंदरीत सध्या जिल्ह्याचं जर चित्र पाहायला गेलं तर जिल्ह्याचं चित्र सध्या असं चालू आहे की सध्या मराठा आरक्षणाचा तर मुद्दा शंभर टक्के म्हणजे पेटलेलाच आहे. मराठा आरक्षण असेल, मुसलमान आरक्षण असेल, धनगर समाजाचं आरक्षण असेल आणि बरेच काही मुद्दे आरक्षणाचे सुद्धा आहेत. पण त्यामध्ये महत्त्वाचा मुद्दा असा आहे की सध्या जनताच पूर्ण नाराज भाजपवर आहे. कारण शेतकऱ्याच्या मालाला भाव नाही, गोरगरिबाच्या हाताला काम नाही, त्याच्यामुळं जनता पूर्ण नाराज आहे भाजपवर. आणि त्याच्यामध्ये काय झालं माहिती आहे का, आता आम्ही मराठा आरक्षणाच्या चळवळीमध्ये काम करत असताना मला बऱ्याच जागेवर असं बघायला भेटलं की मराठा समाज हा शंभर टक्के देवेंद्र फडणवीसवर नाराज आहे. पंकजा मुंडे ताईचं सरासरी मराठीचं त्यांचं आमचं काही देणं घेणं नाही, पण खरा मराठा समाज हा शिंदे, फडणवीस आणि अजित पवारवर नाराज आहे. कारण त्याचं कारण काय माहिती आहे का, वाशीमध्ये मी स्वतः बैठकीला होतो. स्वतः शिंदेनी मुख्यमंत्र्यांनी मंगेश चिवटे यांच्याकडं राजीनामा लिहून दिला होता आणि ते हळद काढायला गावाकडे जाऊन बसले होते. की ते म्हणले होते की जर मराठ्याला आरक्षण नाही भेटलं तर मी माझा राजीनामा वाशीमध्ये गेल्यावर देणार. पण त्यांनी राजीनामा देण्याचं सोडा, पण समाज समाजासोबत स्वतःच्या समाजासोबत छत्रपती शिवाजी महाराजाची शपथ घेऊन गद्दारी केली. त्यामुळं मराठा समाज हा त्यांना विसरणार नाही. आणि सध्या तरी जिल्ह्यामध्ये शरदचंद्रजी पवार यांच्या पक्षाचे जे उमेदवार आहेत बजरंग बाप्पा सोनवणे यांचं वारं वाहत आहे.
तुमच्या काय प्रतिक्रिया आहे?
आमच्या प्र प्रतिक्रिया म्हणजे सध्याचं वातावरण पाहता जो आमचा मराठा योद्धा मनोजदादा जरांगे पाटील गेल्या कित्येक महिन्यापासून व मराठा आरक्षणासाठी झगडत आहे आणि त्याला हा सर हे त्याला त्याला म्हणजे आमच्या समाजाला हे सरकार निवड बनवायचं काम करीत आहे. कारण जसं आता बालासाहेब चव्हाण म्हणले की वाशीमध्ये, कारण मी सुद्धा तिथं साक्षीदार आहे. कारण आदल्या दिवशीची गोष्ट आहे की मनोजदादा आणि दीपक केसरकर असतील, मंगेश चिवटे चिवटे असतील, ह्यांना येऊन अर्ध्या म्हणजे रात्रीच्या तीनच्या टायमाला मी तिथं साक्षीदार आहे की मनोजदादा जरांगे पाटील जे म्हणतील ते अध्यादेश काढा आणि सकाळी मी तिथं हजर राहून मराठा समाजाला एक त्यांचा जे अध्यादेश असेल ते पारित करू असं त्यांना एक प्रकारे ग्वाही दिली आणि मराठा समाजाला तिथून वा परत पाठविलं आणि पुन्हा अध्यादेश पारितच केला नाही. म्हणजे ही बनवायचंच काम चालू ना त्यामुळे. आणि पुन्हा काय म्हणले इथं येऊन दहा टक्के आरक्षण दिलं, काय उपयोग आहे त्या दहा टक्के आरक्षणाचा? काय आहे का फायदा, काय झाला का त्याचा फायदा? आणि पुन्हा काय म्हणतात ओबीसी समाजाला धक्का नव्हता आरक्षण देऊ. मग आता जर मनोजदादांनी सांगितलं की आपल्याला जसं बनवते तसं आम्ही मराठा समाजानं ठरविलंय, धक्का न लावता त्यांना मतदान करू आम्ही.
एकंदरीतच काय की बीडचा विकासाचा मुद्दा बाजूला ठेवून मराठा आरक्षण याचा मोठा परिणाम या ठिकाणी आपल्याला मतदानावर होताना दिसून येत आहे. काय प्रतिक्रिया आपली?
महाराष्ट्रातल्या मराठा समाजाची महायुती सरकारने अवहेलना केलेली आहे हे दिसून येते. याचं उत्तर मराठा समाज येणाऱ्या लोकसभा निवडणुकीतून दाखवून देईल. मराठा समाज काय अवहेलना आमची केल्यावर काय होतंय ते.
विकासाचे मुद्दे असतील किंवा इतर कुठल्याही गोष्टी असतील याला बाजूला ठेवून मराठा समाज या ठिकाणी मोठ्या प्रमाणात नाराजी व्यक्त करताना आपल्याला दिसून येत आहे.
भारतीय जनता पार्टीतर्फे पंकजाताई मुंडे आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटातर्फे बजरंग बाप्पा सोनवणे या दोघात टक्कर होण्याची शक्यता काय वाटतं आपल्याला?
काय इकडं सगळं चित्र अं, शेतकरी पुत्राचं आहे, बजरंग बाप्पा सोनवणे, आणि ह्यांना लीड भेटून अं, विजय होतील ती, असं विजय चित्र दिसतं इकडं.
दहा वर्षामध्ये पंकजा मुंडेच्या बहीण प्रीतम मुंडे यांनी काय विकास केला असं वाटतंय?
काय विकास तर काय दिसत नाही आहे इकडं गावामध्ये तर नाही आणि तालुक्यामध्ये पण अं, विकास नाही आहे. सगळं जातीपातीचं राजकारण चालू आहे सगळं, त्याच्यामुळं एक संधी अं, शेतकरी पुत्राला अं, जनता देणार आहे असं दिसतंय.
ठीक आहे, धन्यवाद.
विठ्ठल चंद्रभान तिडके, राहणार बोगरवाडी, तालुका धारूर आणि जिल्हा बीड.
बीड बीड लोकसभेचं मतदान आहे तेरा मेला.
त्यामध्ये बर बर असू द्या.
दोन उमेदवार आहेत, राष्ट्रवादी काँग्रेसकडून बजरंग बाप्पा सोनवणे आणि भारतीय जनता पार्टीकडून पंकजा गोपीनाथ मुंडे.
हा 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 पंकज येते हो, पंकजीलाच मतदान होणार आहे आमचं.
कोण निवडून येईल वाटतं? काय विकास केला का त्यांनी?
हा, काही ना माझ्या अजून खबरच झाली नाही, पण माझ्या मनातच हृदय खेळलेले पंकजीशी मतदान आपल्या घरबार बाजूचे.
पौर्णिमा चव्हाण.
बीड लोकसभेचं मतदान आहे तेरा मेला.
हां.
तीन उमेदवार आहेत रिंगणामध्ये, भारतीय जनता पार्टीतर्फे पंकजा मुंडे,
हां हां. हां. पुन्हा
राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटातर्फे बजरंग बाप्पा सोनवणे, वंचित बहुजन आघाडीतर्फे अशोक हिंगे पाटील.
हां.
कोण निवडून येईल वाटतं आपल्याला?
आता आमचे पंकजाताईच येणार निवडून.
काय विकास केला पंकजाताईंनी असं वाटतं?
विकास भरपूर झालेला आहे. मोदीच्या स स सहमत आहे आमच्या, आम्ही सोबत राहणार पंकजाताईसोबत. पंकजाताईलाच हे करणार आम्ही मतदान.
धन्यवाद. काय नाव आपलं?
उद्धव नामदेव गित्ते.
बीड लोकसभेचं मतदान आहे तेरा मेला. दोन उमेदवार आहेत, भारतीय जनता पार्टीतर्फे पंकजा मुंडे आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार तर्फे बजरंग बाप्पा सोनवणे. कोण निवडून येईल वाटतं?
पंकजा मुंडे.
कसं काय?
कारण त्यांचा अनुभव मोठा आहे आणि प्रतिस्पर्धी जो उमेदवार आहे तो एवढा परिपक्व नाही आणि आपले पंकजा मुंडे जे आहेत त्यांचं राजकीय वर्चस्व भरपूर चांगलं आहे आणि उद्याच्याला त्या संसदेमध्ये आपला बीड जिल्ह्याचा मुद्दा उचलू शकतात. त्यांचे कामं चांगले आहेत.
ठीक आहे, धन्यवाद.
धन्यवाद. माझ्या प्रतिक्रिया.